छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
किसान सभा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. किसान सभा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शेतकऱ्याला अतिवृष्टी नुकसान मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. शेतकऱ्याला नुकसान भरून मिळालंच पाहिजे.
शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तिवसा तहसील कार्यालय येथील तहसील यांना निवेदन देण्यात आलंय. भारत सरकारने विदेशातून शेतमाल आयात करण्याच्या प्रक्रियेमध्ये आयात शुल्क शून्य प्रयत्न कमी करून विशेषतः कापूस, सोयाबीन, तेल, तूर यामधील आयात शुल्क शुल्कामध्ये शून्यापर्यंत कमी व्यापारी समुदायास खुश करून भारतीय शेतकऱ्यांच्या दुःखामध्ये अधिक भर घातली आहे. देशातील शेतीमालाच्या किमती कमी करण्याचे कुटील खेळाचा जाहीर निषेध करून भविष्यामध्ये येणारे कठीण अवस्थेबाबत महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या नेतृत्वामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, भारत सरकारास तहसीलदार तिवसा यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलं आहे. सरकार एम एस पी मार्फत शेतीमालाचं किमान हमीभाव निश्चित करते, परंतु तो मिळेल याची उपाययोजना मात्र करत नसल्यामुळे हमीभावापेक्षा पाचशे ते एक हजार रकमी दराने विक्री करावी लागते. यासोबतच यावर्षी जुलै ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिढगफुटी सदृश पावसामुळे संत्रा, मोसंबी, निंबू, कापूस, तूर इत्यादी पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. यामध्ये मुख्य नगदी पीक म्हणून सोयाबीन पिकाकडे शेतकरी वळला असताना ऑगस्टमध्येच तिवसा तालुका यामध्ये सोयाबीन पीक एकाएकी पिवळे पडली असून हजारो एकर जमीनवरील प्रामुख्यानं नर्मदा गोल्ड, गी ग्रीन गोल्ड, उत्तम, रवी, दिव्यरत्न, ईगल, बन्सल, ओसवाल, सिद्धार्थ, एशियन इत्यादी सोयाबीन बीज उत्पादन कंपनीचे नऊ हजार तीनशे पाच या वाणाचे वर मोठी लागण झालेली आहेत. याची शासनानं प्रत्यक्ष पाहणी करून मदत देण्याची आग्रही मागणी करते. पीक विमामधील नियमांची शेतकऱ्यांना माहिती होण्याकरिता गावाचे दर्शनी भाग, ग्रामपंचायत, शासकीय कार्यालय, रेल्वे आणि बसस्थानक ठळकपणे माहिती फलक प्रदर्शित करावे. सर्व शेतीमालाकरिता आधारभूत किमतीचा फायदा करावा. शेतीमालावरील आयात शुल्कामध्ये केलेली कपात बंद करून त्यामध्ये वाढ करावी. ई पीक पाहणी शासनानं करावी. अतिपावसामुळे संत्रा, मोसंबी, निंबू यांची झालेली फळगळ, कापूस, सोयाबीन आणि तूर इत्यादी पिकांच्या झालेल्या नुकसानीसाठी आर्थिक सहकार्य करावं. हे निवेदन देण्यासाठी चंद्रकांत वडसकर, प्रकाश सोनवणे, मनोहर वाढवणकर, राजाभाऊ बाभुळकर, जितेंद्र कोरडे, संजय कोरडे, रामकृष्ण वाटकर, दिलीप गोहत्रे, अंबादास जुवारे, हर्षल साबळे, विक्रांत होले, सागर पुनसे, शंकरराव उमप, केशव डाखोरे, आदित्य बखाल, आशिष खारोडे, शामराव मानकर, अनिल मुंदाणे, सरफराज पठाण, दशरथ बड बडवाईक, राजेंद्र साबळे, श्रीकृष्ण लांजेवार, विजय डेहनकर, ज्ञानेश्वर राऊत, कमलाकर आखरे, शंकरराव उमप, युवराज ठाकूर, अवधूत शिरपुरे, गिरीधर ज्ञानेश्वर राऊत, गजानन वसुले, पळस प्रकाश पळसकर यांच्यासह तिवसा तहसीलमधून शेकडो सोयाबीन आणि इतर पिकांचे नुकसानग्रस्त शेतकरी या निवेदन देतेवेळी उपस्थित होते.
G nine महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तिवसा तालुका येथील तहसील कार्यालयामध्ये शेतकरी वर्ग यांच्याविषयी कम्युनिस्ट पक्ष यांच्याकडून निवेदन देण्यात आले तहसीलदारांना, यांच्याविषयी माहिती घेऊया. तुमचं नाव?
मी चंद्रकांत तुकारामजी वडसकर, किसान सभेचा तालुका अध्यक्ष आहोत आणि या ठिकाणी आज किसान सभेच्या वतीनं निवेदन देण्याकरता आम्ही माननीय तहसीलदार साहेबाकडे आलो आहोत. आपल्या देशात माननीय प्रधानमंत्र्यांनी विदेशातनं जो शेतीमाल देशात येणार आहे त्याच्यावरती जो कर होता त्या कराला कमी केलेला आहे. त्या कमी करण्याचा फायदा असा होईल का या देशातले व्यापारी देशातल्या शेतकऱ्याचा माल खरेदी करण्याऐवजी विदेशातनं मालाची आयात करेल आणि या देशातल्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव भेटणार नाही. आणि म्हणून किसान सभेचा आग्रही विनंती आहे का शेतीमालाचे जे आयात शुल्क कमी केलेलं आहे याच्यावर काही पटीनं वाढ करावं आणि विदेशातनं जो शेतीमाल येणार आहे त्याला थांबावं, शेत देशातल्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला योग्य भाव द्यावा, एम एम एस पीचा कायदा करावा, या मागणीसाठी आज निवेदन देतो आहोत. यासोबतच दुसरं निवेदन होतं का या देशातल्या शेतकऱ्यासाठी जी विमा योजना आहे या विमा योजनेची माहिती गावखेड्यातल्या कुठल्याही शेतकऱ्याला शासनाकडून दिल्या गेलेली नाही. ते विमा कशासाठी काढायचा, काय झालं म्हणजे विमा भेटणार आहेत, याच्याबद्दलची माहिती नसल्यामुळं शेतकरी अंधारात आहेत. आमचा आग्रह विनंती आहे का विम्याचे जे काही नियम आहेत त्या शेत शेती आमचा आग्रह विनंती आहे का विम्याचे जे काही नियम आहेत त्या शेत शेती अटी आहेत त्याचे एक मोठे फलक गावाच्या दर्शनी भागात, ग्रामपंचायतमध्ये, railway station, S T stand, तहसील कार्यालय आज अशा सार्वजनिक ठिकाणी लावावं, जेणेकरून तो शेतकरी वाचतील आणि ते समजून घेतील आणि त्या समजण्यानुसार आपल्या विम्याच्या बाबतीत कारवाई करतील. या अनुषंगानं आज तिवसा तालुक्यातनं गावागावातले मोठे शेतकरी इथं आले आहेत. या तालुक्यामध्ये त्र्याण्णव झिरो पाच हे जे विविध कंपन्यांना जे बीज निर्माण केलेलं आहे हे शेतीत टाकल्यानंतर आजची अवस्था हजारो एकर जमीन बिन पिकाची होणार आहे, नष्ट होणार आहे आणि शेतकरी अडचणीत येणार आहेत. या सर्व शेतकऱ्याचा सर्वे करून सहानुग्रह अनुदान योग्य पद्धतीनं महाराष्ट्र शासन द्यावं ही आग्रही मागणी आज किसान सभेच्या वतीनं करतो.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.